बघू शकता तुम्ही.
वा, रत्न Paithani,
ही रत्न Paithani आहे. हो, ही एक आहे Nauvari Banarasi सिल्क, आपण 1 रुपये मध्ये शिवून देतो.
मोठी बिग बॉर्डर.
बिग बॉर्डर प्युअर मध्ये आहे.
हां, प्युअर पटोला.
हा मीनाकारी मध्ये केलेला आहे टिश्यू आणि वजनाला एकदम लाईट वेट आहे.
खूप भारी आहे साडी. नमस्कार, आज आपण आलो आहोत Moolchand Mill या शॉपमध्ये. हे शॉप लक्ष्मी रोडवर सिटी पोस्टासमोर आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला होलसेल मिळेल आणि रिटेल देखील मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील पैठण्यांचं वेगवेगळ्या प्रकारचं कलेक्शन बघणार आहोत. ही कोणती साडी आहे?
ही नल्ली सिल्क साडी.
ओके.
त्याचं काठ पण बघा, साऊथ इंडियन मध्ये जातो हा पॅटर्न.
हां,
त्याला नल्ली सिल्क मध्ये काठाला पूर्ण डिझाईन आहे, जरी वर्क केलेलं आहे. हा पदर आहे, पदराला गोंडे दिलेले आहेत आणि ब्लाऊज ब्रॉकेटचा बनवलाय.
ब्लाऊज पण ब्रोकेटचं.
हो, साडी पूर्ण अशी आहे बुट्टी. आणि <clears throat> ह्याचे काठ पण बघू शकता किती रिच आहे काठ.
हो,
ह्याला नल्ली सिल्क म्हणतात.
याची काय प्राईस आहे?
ह्याची प्राइस तुम्हाला आहे ना 4925 ची आहे, 2925 ला बसते. हो, ह्याच्यात पण 5 कलर.
2925. आणि ह्याच्यामध्ये किती कलर आहेत? तेवढे 5 कलर. ओके.
हा टिश्यूचा प्रकार आहे.
Tissue silk.
हो, आता लग्न कार्यामध्ये आता जास्त करून टिश्यू चालतो. हा मीनाकारी मध्ये केलेला आहे टिश्यू. पूर्ण काम बघू शकता त्याचं मीनाकारीच आहे,
हां,
पूर्ण मीनाकारी काम केलेलं आहे. ते पदर आहे.
ह्याचा अच्छा, हा पदर आहे.
आणि हा ब्लाऊज आहे ब्रॉकेटचा.
ब्लाऊज ब्लाऊज ब्रोकेट सारखाच आहे ना? आणि प्राईस काय याची?
ही 8480 ची आहे, 4480 ला बसते.
हां, 4400.
हो, Discount कर.
म्हणजे जवळपास 50% Discount होतोय का?
हो, आपल्या बाहेरच्या शॉपपेक्षा आपल्या शॉपची रेंज कमी.
कमी कमी.
आपलं कसं मिल ते ग्राहक असतं, म्हणून आपल्या इथे साड्या स्वस्त भेटतात.
हां,
हे बघा, हे प्युअर टिश्यू मध्ये जातं.
Pure tissue silk.
हो, साऊथ इंडियन पॅटर्न आहे हा. लग्नामध्ये हा टिश्यू जास्त चालतो.
हां,
हे कॅटलॉग पीस असतात, ह्याच्यात डिझाईन वेगवेगळी असते, कलर पण वेगळा असतो.
कलर वेगळे. अच्छा,
मोस्टली राणी नाहीतर रेड कलर जास्त टिश्यूची ओळख आहे.
अच्छा, म्हणजे सिंगल पीस मिळणार हा, रिपीट नाही होणार.
हो, कलर भेटेल तुम्हाला पण सेम नाही भेटणार.
हां, सेम सेम नाही भेटणार.
हा,
ओके, सेम रेंजमध्ये का? याच रेंजमध्ये का?
हो, नाही, ह्याची रेंज तुम्हाला आहे ना 27,000ची आहे.
हां
मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला 30,000 35,000 मध्ये, पण आपल्याकडे ही साडी 1725 ला बसते.
हां, 1717,
सॉरी, 17,250 ला बसते. हा,
17,250. ओके.
प्युअर टिश्यू आहे, Pure काम केलंय आणि टिश्यू मध्ये आपण हे असं आरी वर्क करून घेतलेलं, बघू शकता तुम्ही.
Pure tissue. वा, खूप सुंदर आहे. ते ओपन करता येईल का?
हो, हे बघा. पदर पण बघू शकता त्याचा.
खूप सुंदर पदर आहे.
पूर्ण साडी अशी आहे. त्याचे काठ पण बघा किती छान आहेत.
फिनिशिंग खूप छान आहे प्रत्येक साडीची.
खूप. हा, आवरू बेपी आहे का? ह्याला दोन ब्लाऊज दिलेत.
दोन ब्लाऊज म्हणजे साडीमध्ये एक ब्लाऊज आहे.
हो, पूर्ण प्लेन ब्लाऊज आहे आणि एक आरी वर्क केलेला ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही.
हां, आरी वर्क केलेलं, नेटवरती डिझाईन केलेलं आहे.
हो, नेटवरती डिझाईन आहे, बॅक साईड आहे ती.
हां
हे स्लीव्हजला दिलेत. हा पोर्शन बघा स्लीव्हचा आहे, हा बॅक आहे, नेटचा असा करून दिलेला आहे.
हां, वा, खूप छान आहे. याची काय प्राईज आहे साडीची?
ही साडी तुम्हाला आहे ना 41,175 ची आहे.
हां,
Discount करून तुम्हाला 21,175 ला बसते.
21,175.
हो, जरदोशी वर्क दिलेलं आहे,
हां, ते दिसायलाच खूप छान दिसतंय.
छान दिसत. हे बघा, नेट पण तुम्हाला लावून दिलेलं आहे.
फिनिशिंग किती छान आहे त्याचं.
तुम्हाला काहीच करायची गरज नाही, फक्त ब्लाऊज शिवून घालायचे.
आणि दोन ब्लाऊज मिळतात, म्हणजे तुम्ही हां याच्यातला पण शिवू शकता आणि त्याच्यातला पण.
दोन ब्लाऊज भेटतात तुम्हाला, त्याच्यातलं पण करू. सिल्कची साडी आहे.
सॉफ्ट सिल्क,
पूजा वगैरे काय कार्य असेल तर हे साड्या खूप रिच वाटतात. लग्न असेल काही छोट्या मोठ्या फंक्शन साठी या साड्या छान वाटतात.
छोट्या मोठ्या फंक्शनसाठी.
एकदम सॉफ्ट सिल्क आहे आणि वजनाला एकदम लाईट वेट आहे. हा पदर येतो आणि हा ब्लाऊज आहे.
Blouse plain running,
blouse plain आहे, साडी पूर्ण अशी
धूपछाव,
धूपछाव. कलर पण वेगळा आहे, अंजेरी कलर आहे हा.
अंजेरी कलर,
काहीतरी सगळे कलर पिंक रेडच्या पेक्षा काहीतरी वेगळा कलर.
वेगळा कलर. याची काय प्राईज आहे?
ही तुम्हाला साडी आहे 10,595 ची आहे, 5,595 ला बस.
हां, 5,595.
ह्याच्यामध्ये अजून एक प्युअर येते, ती पण दाखवते. हे बघा, ह्याचं पण बघू शकता.
खूप भारी आहे साडी.
सेलम सिल्क म्हणतात ह्याला.
हां,
पूर्ण साडी बघू शकता, एकदम रिच वाटते ही साडी.
कॉन्ट्रास्ट मॅचिंग आहे.
कॉन्ट्रास्ट मॅचिंग. पदर आहे, पदराला गोंडे दिलेत आणि हा ब्लाऊज आहे. तर जागा
याची प्राईस काय?
ही प्राइस आहे तुम्हाला 10,995 ची आहे, 5,995 ला बसते.
हां.
ह्याच्यात पण तुम्हाला 6 ते 7 कलर भेटतील.
5995. 6 ते 7 कलर.
हे बघा, हल्ली काय काय कस्टमर ऑनलाईन बघून येतात, मागतात गुडघ्या एवढी बॉर्डर असलेली साडी द्या, बिग बॉर्डर, त्याला गुडघ्या एवढी बॉर्डर असं म्हणतात.
हां. मोठी बिग बॉर्डर. हां. हां.
तुम्ही काम बघू शकता, मीनाकारीचं काम आहे पूर्ण साडीला. हा पदर आहे, बुट्टी पण, हा ब्लाऊज आहे, बुट्टीने भरलेला आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये येतो. ह्याच्यात कलर वगैरे भेटून जातील तुम्हाला.
अच्छा.
पूर्ण साडी अशी, साडी बघू शकता किती छान बनवली,
मोठ्या बॉर्डरमुळे साडीचा लुक खूप छान येतो.
खूप छान दिसते.
याची काय प्राईस आहे?
ही साडी तुम्हाला 6,775 ची आहे, 3,725 ला बसते Discount करून.
हां. 3725.
हो.
ओके.
हा एक पटोला मध्ये प्युअर पटोला आहे, जो आपण मागाशी 2000 पर्यंत बघितला, त्याच्यामध्ये आपण हा प्युअर मध्ये आहे.
हां. प्युअर पटोला.
कोचमपल्ली सिल्क पण म्हणतात ह्याला.
हां.
पूर्ण साडी प्युअर आहे, कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. ह्याच्यात पण तुम्हाला 6 ते 7 कलर भेटतील.
याचा ब्लाऊज कसा आहे?
ह्याचा ब्लाऊज दाखवते. पूर्ण साडी अशी आहे, हा पदर येणार, पदराला गोंडे दिले आणि हा ब्लाऊज आहे, प्लेन ब्लाऊज आहे.
प्लेन. ओके.
कोचमपल्ली सिल्क म्हणतात. साडी बघू शकता किती छान दिसते, पटोला सिल्क आहे.
याची प्राईस सांगितली का?
ह्याची प्राइस तुम्हाला आहे ना 18,450 ची आहे, 9,450 ला बसते.
हां. 9450. ओके.
प्युअर सिल्क आहे, हँडलूमची साडी आहे.
प्युअर सिल्क. हां.
पण आपल्याकडे ही साडी Nauvari साडी आहे, आपण 1 रुपयामध्ये शिवून देतो.
1 रुपयामध्ये?
हो, फक्त 1 रुपयामध्ये शिवून देतो.
फक्त 1 रुपयामध्ये?
हो. मार्केटमध्ये शिवायला गेले तर 1500 ते 1700 2000 रुपये घेतात.
हो, 1500 रुपये हो घेतात. हो.
आपण ही साडी 1 रुपयामध्ये शिवून देतो.
फक्त 1 रुपयामध्ये?
हो, आणि 8 प्रकार असतात.
साड्यांचे हो, नऊवाऱ्यांचे 8 प्रकार.
हो, नऊवारीचे 8 प्रकार असतात, कुठलाही तुम्ही चॉईस करू शकता, तो तुम्हाला 1 रुपयामध्ये शिवून भेटेल.
हां. ओके. 1 रुपयामध्ये. आणि किती वेळ लागतो शिवायला?
3 ते 4 दिवसामध्ये शिवून देतात.
3 ते 4 दिवसामध्ये.
हा,
ओके.
आणि ही साडी आहे तुम्हाला 6675 ची आहे, Discount करून 3675 ला बसते.
हां. ओके. आणि ह्याच्यामध्ये कलर्स असतील?
कलर आहेत ना ह्याच्यामध्ये, कलर भेटून जातील.
ह्याचा ब्लाऊज कसा आहे म्हणजे?
ह्याचा ब्लाऊज पूर्ण प्लेन आहे.
पूर्ण प्लेन.
हो, आणि नऊवारीला काय काय ब्लाऊज देत नाही, पण आपण ब्लाऊज दिलेला आहे पूर्ण प्लेन.
अच्छा, हा विथ ब्लाऊज आहे तुम्हाला म्हणजे.
हो, विथ ब्लाऊज.
हे बघा, हे कॉन्ट्रास्ट मध्ये एक दिलेला आहे.
ही पण Nauvari च आहे का?
ही पण Nauvari आहे, ही कॉन्ट्रास्ट आहे आणि ही सेल्फ आहे.
हां, कॉन्ट्रास्टमध्ये. ही सेल्फमध्ये होती.
हा पदर बघू शकता तुम्ही याचा, हा पूर्ण पदर असा आहे आणि त्याला ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलाय.
ब्रोकेटचा ब्लाऊज.
हो, ह्याच्यात पण तुम्हाला 6 कलर भेटतील.
6 कलर.
हो,
ओके.
कॉन्ट्रास्ट पण आहे आणि सेल्फ पण आहे, दोन्ही मध्ये तुम्हाला Nauvari मध्ये कलर भेटून.
आणि सेल्फ पण आहे, दोन्ही पण. दोन्हीची प्राइस सेम आहे का?
नाही, ह्याची प्राइस थोडीशी वेगळी आहे. ही 8095 ची आहे, 4095.
हां, 4000 पण.
तशी नऊवार आपल्याकडे 2200 पासून सुरू आहे, 1 रुपयामध्ये शिवून देतात.
2200 पासून, 2200 पासूनच होतं.
हो, आणि ही एक आहे नऊवार, Banarasi सिल्क मध्ये पण नऊवार येते आपल्या.
ही Bridal आहे का?
हो, Bridal म्हणा कोणी घालू शकता.
अच्छा, कोणी पण घालू शकतो.
हो, असं काही नाहीये. ही पण तुम्हाला 6825 ची आहे, 2825 ला बसते.
हां, 2825ला.
हो, पूर्ण जरीचं काम आहे, एकदम सॉफ्ट साडी आहे, Banarasi सिल्क आहे.
हां,
ह्याच्यामध्ये 6 कलर आहेत. हा ब्लाऊज आहे, पूर्ण साडीला बुट्टा आहे.
पूर्ण बुट्टा आहे साडीला.
Bridal ला तर अजून छान दिसतात ह्या साड्या.
त्याच्यावरती हो, Bridal ला खूप छान दिसेल.
हो, ग्लेज आहे, शाईन पण बघू शकता किती छान दिलेली आहे.
खूप ग्लेज आहे कारण साडीला. हां,
मुळात रेंज वाईज साडी छान आहे आणि तुम्हाला प्लस 1 रुपयामध्ये शिवून भेट.
शिवून पण मिळणार.
हो, रत्न Paithani आहे.
रत्न Paithani.
हो, बुट्टी बघू शकता. हा पदर आहे,
हां,
हा ब्लाऊज आहे,
रनिंगमध्ये ब्लाऊज.
रनिंग मध्ये ब्लाऊज आहे, नाही कॉन्ट्रास्ट आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
हां हां, कॉन्ट्रास्ट. ओके. हां,
हा पदर आहे आणि पूर्ण साडीला असे
बुट्टी.
बुट्टी बघू शकता आणि साडीचा ग्लेज पण बघू शकता. साडी किती छान आहे. आणि ह्याची रेंज आहे तुम्हाला 6350 ची आहे, Discount करून तुम्हाला 3350 ला बसते फक्त.
हां, 3350ला.
हो,
ओके.
रत्न Paithani मध्ये एक कॉन्ट्रास्ट पण येतो आणि असा सेल्फ पण येतो.
हां, सेल्फ.
हो, हे दोन प्रकार येतात. ह्याची बारीक बुट्टी आहे आणि ह्याची थोडी मोठी बुट्टी.
मोठी बुट्टी आहे.
हो,
प्राईस दोन्हीची सेम असेल ना?
सेमच आहे.
ओके.
कलर पण तुम्हाला ह्याच्यात 5 ते 6 कलर भेटून जातील.
5 ते 6 कलर मिळून जातील. ओके.